आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत, म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
संजय गायकवाड, खरं तर तुम्ही आमदार आहात आणि एका लोकप्रतिनिधींनी देशाच्या विरोधी पक्षाची जीभ छाटण्याची भाषा करणं खरं तर तुम्हाला ते शोभणारं नाही. आणि उंटाचा मुका घेण्यामध्ये गायकवाड साहेब तसंही काही स्वारस्य नाही, कारण राहुल गांधीच काय, या देशात कुणी जरी प्रयत्न केला तर या देशातलं आरक्षण सध्या तरी ते रद्द करू शकत नाही. मला गायकवाड साहेब तुम्हालाच तीन प्रश्न आहेत. तुम्ही जीभ छाटण्याची भाषा करताय त्या गांधींची आणि दुसऱ्या बाजूला दहा अकरा लाखाचं बक्षीस ठेवताय. महाराष्ट्रामध्ये तुमचं एकनाथ शिंदे साहेबांचं, फडणवीसांचं आणि पवारांचं सरकार आहे. ओबीसींचं आरक्षण रद्द झालं, इम्पेरिकल डाटा केंद्राने राज्याला दिल्यानंतर ओबीसी आरक्षण टिकलं असतं. शिंदे साहेब सत्तेवर असताना सुद्धा तुम्ही आरक्षण टिकवू शकले नाहीत, ओबीसी आरक्षण रद्द झालं, का तुमचं तोंड उघडत नाही? गायकवाड साहेब, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, धनगर समाज ताकदीनं आरक्षण मागतोय, लढतोय, भांडतोय, आंदोलन करतोय. काही जण शहीद झाले, काही जण विष पित आहेत, प्रचंड संघर्ष सुरू आहे, मोर्चे मेळावे, घोंगडे बैठका सुद्धा सुरू आहेत. का एकनाथ शिंदे साहेब घटनात्मक चौकटीत राहून मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाहीत आणि धनगरांना फक्त लागू करायचे, लागू करू शकत नाहीत? त्यावेळेस तुमची जीभ का चालत नाही? सगळ्यात महत्वाचं, गायकवाड साहेबांच्या तिसरा माझा प्रश्न आहे, या वक्तव्यावर त्यांनी जे काही जीभ छाटण्याची भाषा केली, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदय, आपल्या महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे की नाही? आमदारच एका विरोधी पक्षाच्या नेत्याची जर जीभ छाटण्याची भाषा करत असेल, त्यांच्यावर सरकार काही कायदेशीर कारवाई करणार आहे की नाही? संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की संजय गायकवाडांवर खरं तर कारवाई झाली पाहिजे. राहुल गांधी काय बोललेत हे समजून घेण्या इतपत गायकवाडांचा तर अभ्यास नाहीच, पण ज्या पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य केलंय ते महाराष्ट्राला शोभणारं नाही असंच या ठिकाणी वाटतं.